ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
जयबून पठाण भाभी यांचं आकस्मिक निधन झालं, त्यासाठी आम्ही सर्व भाजी मंडईतील सर्व व्यापारी आणि विक्रेते यांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. तसं बघायला गेलं तर जयबून पठाण भाभी ह्या सामाजिक कार्यकर्त्या होत्या आणि त्यांचं समाजकारणातला एक मोठा भाग म्हणून त्या भाजी मंडईसाठी अविरतपणे काम करत होत्या. भाजी मंडईतील विक्रेते असतील, व्यापारी असतील, यांच्या न्याय हक्कासाठी प्रशासनाच्या दारात नेहमी ठणकावून न्याय मागण्याचं काम त्यांनी आयुष्यभर केलं. त्यांचं जीवन संपूर्ण परखडपणे आणि संघर्षात गेलेलं आहे. आपण जर पाहिलं तर जयबून पठाण भाभींनी समाजातच नाही तर कुटुंबात सुद्धा खूप मोठा संघर्ष आयुष्यभर भोगलेला होता. आणि संघर्ष भोगत असताना मला असं वाटतं की इतिहासापासून आत्तापर्यंत महिलांच्या जीवनामध्ये संघर्ष हा मोठ्या प्रमाणात असतो. सावित्रीबाई फुले असतील, त्यांनी देखील संघर्ष केला. समाजाच्या हितासाठी काम करत असताना सुद्धा संघर्ष भोगावा लागतो. स्त्री जर स्टँडर्ड असेल तरी सुद्धा तिला भोगावा लागतो, जर ती विधवा असेल, एकल असेल तरी सुद्धा तिला संघर्ष करावा लागतो आणि संसारात असेल, कुटुंबात असेल तरी सुद्धा तिला संघर्ष चुकला नाही. यावरूनच जयबून पठाण भाभींचं आयुष्य सुद्धा संघर्षात गेलं याची आम्हाला खंत वाटते. आणि जयबून पठाण भाभी यांच्या निधनानंतर आमच्या संघटनेमध्ये फार मोठी पोकळी निर्माण झालेली आहे, त्याची देखील मनापासून आम्हा सर्वांना खंत वाटते. आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या मार्गाला म्हणजे भाजी मंडई ते पोवई नाक्याकडे जाणारा जो रोड आहे त्या रस्त्याला जयबून पठाण भाभी यांचं नाव देण्यात यावं अशी आम्ही सर्व महिला विक्रेत्यांच्या वतीनं प्रशासनाकडे विनंती करतो. कारण जो काम करतो त्याचं नाव हे जिवंत राहिलं पाहिजे, म्हणजेच येणाऱ्या पिढीमध्ये सुद्धा समाजकार्याचा वसा आणि वारसा घेऊन पुढे समाजकार्याची धुरा नीटपणे सांभाळता येईल. आणि आम्ही सर्व विक्रेते मिळून, सर्व भाजी विक्रेते व्यापारी संघटनेच्या वतीनं, भाजी विक्रेत्यांच्या वतीनं आणि शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही पुन्हा एकदा भाभींना मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद.
त्यांचा स्वभाव खूप छान होता. त्या समाजकार्याचं काम खूप छान करत होत्या आणि गोरगरिबांसाठी च्या मदतीला जात होते.
की त्यांचं जे समाजकार्य होतं, भाजी मंडईच्या प्रती जे त्यांचं मनापासून काम करण्याची जी अपेक्षा, जिद्द होती ती अतिशय चांगली होती आणि त्यांच्या पश्चात त्यांची मुलं, त्यांच्या मुली देखील भाजी विक्रेत्यांमध्ये काम करतील आणि त्यांचा वसा वारसा अखंडपणे चालवतील अशी मी अपेक्षा व्यक्त करते. आणि भाभींचं जे काम आहे ते संपूर्ण नगरपालिकेचं प्रशासन असेल, भाजी मंडईचं प्रशासन असेल आणि संपूर्ण जिल्हाधिकारी ऑफिसपर्यंत त्यांची जी ओळख होती ती अतिशय चांगल्या पद्धतीनं होती. प्रशासनामध्ये जे भाजी विक्रेत्यांचे प्रश्न होते ते अतिशय चांगल्या पद्धतीने त्या मांडत होत्या. शिक्षणाने जरी कमी असल्या तरीसुद्धा त्यांचा समाजकार्याचा अनुभव फार दांडगा होता. त्या खूप धाडशी होत्या आणि एखाद्या महिलेनं सक्षमपणे एखाद्या संघटनेची धुरा सांभाळावी ही खूप मोठी बाब आहे. त्याबद्दल आम्हाला नेहमीच आमच्या सर्व संघटनेला त्यांच्याबद्दल मनामध्ये आस्था टिकून राहील.
या मंडळाच्या अध्यक्षा जयबून पठाण भाभी यांचं शनिवारी 6 रोजी दुःखद निधन झालेलं आहे. तशी आमच्या मंडळाचे ते अध्यक्ष होते, त्यांनी आमच्या संघटनेसाठी भरपूर कामं केली, आंदोलनं केली, मंडळीच्या प्रश्नांच्या मार्गेसाठी शासन दरबारी पाठपुरावा केला. ते मंडळीच्या योग्यरित्या म्हणजे सांभाळत होते आतापर्यंत, पण आता ही पोकळी एक निर्माण झालेली आहे आमच्या मंडळीची. तर त्यांच्या आत्म्याला शांती लाभो ईश्वरचरणी प्रार्थना.
भाभीनं आम्हाला इथं बसवले, भाभीमुळे आम्ही पोट भरतोय. 20 वर्ष झाली इथं धंदा करतोय. भाभीने प्रत्येक कामाला आम्हाला चांगलं यश दिलं, मदत भरपूर केली आमच्यासाठी. चला म्हणाल तिकडे आम्ही जात होतो, त्या पण यायचे आमच्यासाठी.
काय परिस्थिती होती त्यावेळेस?
आमची परिस्थिती लय बेकार होती त्यावेळेस. त्यावेळेस आमची परिस्थिती बेकार होती. भाभीनेच आम्हाला अन्नावर बसवल्यासारखं बसवलं.
अहो, भाभीमुळं तर आम्ही इथं आहे. भाभी कुणी बी काय सांगितलं तरी भाभी कोणाचं ऐकायच्या नाही. त्या कुठं चला म्हणेल तिकडं यायच्या. कोणी कोण काय बोललं तरी भाभीला हाक मारायची, मग भाभी आम्हाला मदत करायच्या. लय भाभीनी साथ आम्हाला दिली. कुठं चल म्हणेल तिकडं भाभीच्या मागणं आम्ही जायचं. नुसतं जरी भाभी म्हणलं तरी भाभी इथं हजर व्हायच्या. 2 टाइम दिवसात तर येऊन आमच्यापाशी बसणार, बोलणार.
बोलल्याशिवाय बसल्याशिवाय चालतच नव्हतं.
लय काय काय कार्य केले आमच्यासाठी भाभी.
मी बी ओळखते 2-4 वर्ष झालं भाभीला ओळख होते पहिलीच. मी आता मंडईत गेल्या वर्षापासून येते मंडईला. भाभी खूप चांगली होती, सगळ्याला मदत चांगली करायची, सपोर्ट द्यायची प्रत्येकालाच.
आणि आम्हाला आता ती गेली ना, इतकं दुःख वाटतंय की असं वाटतंय नसती सोडून गेले तरी बरं झालं असतं. कुठं जाईल तिकडं संघ नेल्याशिवाय राहत नव्हती. काय ते आम्हाला दुःख वाटतंय, काय करायचं?
भाभीचा आधार आम्हाला लय होता. भाभी म्हणजे आमचं एक दैवत असल्यावानी होतं आणि आम्हाला खूप खूप मदत करायची. आम्हाला आमच्या संग कोणी भांडत असलं, काय करत असलं तर भरपूर सहकार्य करायच्या. हाक मारली का नाही की लगेच यायच्या, दुसऱ्या मिनिटाला यायच्या आणि समजून सांगायच्या. आम्हाला भाभीचा खूप सपोर्ट होता. भाभी गेल्या पण आम्हाला खूप म्हणजे खूप वाईट वाटतं. अजून सारखं ध्यानात येतं आहे की भाभी आहे, भाभी आहे, भाभी गेल्या नाही. तिथं त्यांच्या जागेत जरी गेलं तरी डोळ्यातनं पाणी येतं आपल्या मनात. आणि खरोखर सत्य घटना आहे बरं का. माझ्यासाठी तर माझ्या भाभीनं भरपूर केलं. माझ्या संकटकाळीनं भरपूर वेळा मला मदत केलेली आहे. मला इतकी जी मदत केली का नाही, कोणाला एवढी केली नसेल, पण मला भरपूर माझ्या भाभीनं मदत केली. भाभीने मला खूप सपोर्ट केला. आणि ज्यावेळेस मला मंडईत कुणी जागा देत नव्हतं, करत नव्हतं, तर त्या भाभीने मला जागा दिली. मला काय असलं नसलं तरी भाभी द्यायच्या मला. आणि माझा मुलगा ज्यावेळेस परदेशात जाणार होता त्यावेळेस मला पैसे भरण्यासाठी माझ्यापाशी पैसे नव्हते, तर भाभी मला म्हणल्या चल मी ते येते तुझ्याबरोबर. आणि सगळीकडून फिरून फिरून 10-20 10-20 रुपये गोळा केले भाभींनी आणि माझ्या मुलाला भरायसाठी त्यांनी गोळा करून मला दिले. भाभींनी मला खूप सहकार्य केलं. माझा ज्यावेळेस मुलगा परदेशात जायचं होता का नाही, त्यावेळेस मी भाभीपाशी जाऊन रडले. भाभी म्हणल्या रडू नकोस, मी आहे की, तू कशाला घाबरतेस, मी एवढी खंबीरपणाने उभी राहते तुझ्या पाठीशी. बघू म्हणली कोण पैसे देत नाही, तुला मदत करत नाही, चल म्हणली माझ्याबरोबर. त्या स्वतः पुढं गेल्या आणि त्यांनी मला पैसे गोळा करून दिले आणि म्हणले पाठव मुलाला. त्यावेळेस माझा मुलगा जाऊन आला परदेशात.